तडकली आणि लाडकी बहीण भडकली. दीड हजार रुपये दिले आणि पाच हजार रुपये जीवनावश्यक वस्तूंच्या माध्यमातून खिशातून लाडक्या बहिणीच्या काढून घेतले. मी असं म्हण मी असं म्हणेल की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, दुधाला दर नाही. महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या दुधाला पस्तीस रुपये दर होता, त्याच महायुतीच्या काळामध्ये त्याच दुधाला बावीस आणि तेवीस रुपये दर मिळतो आणि त्यातून पण तुम्ही पाच रुपये अनुदान देणार होता, ते तरी प्रत्येक शेतकऱ्याच्या किंवा शेतकरी महिलेच्या खात्यावर जमा झालंय का? अजिबात नाही. तर बावीस आणि तेवीस रुपये या दुधाच्या भावामध्ये शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा उदरनिर्वाह करायचा की त्या गायांना आणि गुरांना खाऊ घालायचं की त्यांच्या लेकराबाळांना पोसायचं? जर तुम्ही खा खुराकाचे आणि बाकीच्या गोष्टींचे दर वाढवत असाल तर दुधाचा पण दर हा वाढला पाहिजे. आणि शेतकरी तुम्हाला लाडकी बहीण हवी, युवा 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 हवा, ही जाहिरात आज महाराष्ट्रभर गाजते महायुतीची की लाडकी बहीण हवी, युवा हवा आणि शेतकरी पण हवा. शेतकरी कशाला हवा तुम्हाला? जर प्रत्येक शेतकऱ्याच्या कुठल्याच गोष्टीला जर भाव मिळत नसेल तर शेतकरी कशाला हवा? मग हीच मी मी असं म्हणेल सर्वसामान्य जनतेला, शेतकरी शेतकऱ्याला आणि माझ्या लाडक्या बहिणीला हीच खरी वेळ आहे की आम्ही भाजपच्या भाजप सरकारच्या विरोधात आहोत. हे आपल्याला फक्त आपल्या आपल्याला संविधानाने दिलेल्या या मतदानाच्या हक्कातून आपल्याला त्यांना दाखवून द्यायचंय की आम्हाला फक्त आम्हाला हक्काचं आणि स्वाभिमानाचं जगणं मिळवून देणाऱ्या सरकारच्या सोबत राहायचंय. म्हणून मी असं आत्मविश्वासाने सांगेल की आज रोहितदादांनी भरोसा सेल असेल, बचत गट असेल आणि दुष्काळात पाजलेल्या पाण्याचा असेल, याचं ऋण हे कर्जत जामखेडचा मतदारसंघ किंवा मत कर्जत जामखेडचे मतदार हे नक्कीच चुकवणार आहेत आणि रोहित दादा जास्तीत जास्त मताधिक्याने निवडूनच येणार आहेत, ह्या असा आत्मविश्वास मी माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.